श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. कशात सगळे मस्त मजेत ना? मजेतच राहा. मी तुमच्यासाठी, तुम्ही फॉर्म भरलेला आहात का हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना? भरला नसेल तर भरून घ्या, कारण की मीच हा काल फॉर्म भरलेला आहे. आणि जेव्हा ही योजना आली तेव्हा योजना आल्यानंतर मी दोन दिवसापासून हा फॉर्म भरण्याचा प्रयत्न करते, पण हा फॉर्म सबमिट होत नव्हता आणि फायनली माझा हा काल फॉर्म सबमिट झाला. त्यामुळे मी आज तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ म्हणून सांगते की हा फॉर्म कसा भरायचा. फॉर्म भरणं खूप इझी आहे. फॉर्म भरायचं तुम्हाला माहीत, एकदा ॲप डाउनलोड केल्यानंतर समजेल तुम्हाला इझी आहे. आणि हे पण प्रिंटआउट खूप म्हणजे मराठीमध्ये आहे आणि खूप साध्या सोप्या भाषेमध्ये आहे आणि कोणीही भरू शकतं फॉर्म, असा फॉर्म आहे. फॉर्म भरण्यात काही नाही, पण नारी शक्ती दूत या ॲपमध्ये थोडा प्रॉब्लेम आहे की फॉर्म सबमिट होत नाहीत. जरा पाच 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 मिनिटांनी तो ॲप बंद होतो किंवा फॉर्म सबमिट होत नाही. असं म्हणजे पंधरा दिवस झाले होते आणि मी कंटाळून गेले की फॉर्म कसा भरायचा, काय करायचा, मी सगळं सोडूनच दिलेलं. मीच फॉर्म भरणार नव्हते. पण फायनली कसं आता प्रत्येक गावामध्ये अंगणवाडी आहे आणि त्या अंगणवाडी सेविकांकडे त्याची I D दिली आहे आणि त्या आय डीमधून तुम्ही फॉर्म भरू शकता. मी माझ्या मोबाईलवरून लॉगिन करून बघत होते. मी खूप वेळा ट्राय केलं, माझा मोबाईल नंबर टाकून लॉगिन करत होते, पण ते लॉगिन व्हायचं, ॲप म्हणजे आम्ही इन्फॉर्मेशन भरायचं सगळं, ॲप डॉक्युमेंट अपलोड पण करायची, पण जेव्हा डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर लास्टला सबमिट होतं, सेव्ह करा, जतन करा, तेव्हा ते होत नव्हतं. परत बॅक जायचं, पहिला परत फ्र फ्रंट पेज यायचं, होतच नव्हतं ते. कारण असं होतं की त्यांनी आता अंगणवाडी सेविका आहेत ना, त्यांच्या आय डीवरून मी आता केले, कारण त्यांच्या आय डीवरून केलं की पटकन होतं, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आपण केलं की आपल्या फोन नंबरवरून जर ट्राय केलं तर खूप प्रॉब्लेम येतात आणि जर अंगणवाडी सेविका यांच्या आय डीवरून केलं तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. मी त्यांचा मी अंगणवाडी सेविका मला काल भेटल्या होत्या, त्यांनी मला सांगितलं की तू फॉर्म भरले का विचारलं. मी म्हटलं नाही भरला, कारण की त्या ॲपमध्ये खूप प्रॉब्लेम येत आहे म्हटलं. मग ते म्हणाले की माझा नंबर घे आणि तू ट्राय कर. मी त्यांचा नंबर घेतला आणि ट्राय केला आणि एकाच एकाच आय डीमधून पटकन होऊन गेलं ते आणि पाच ते दहा मिनटं पण लागले, दहा मिनटंच लागले असते त्याला, बस काहीच झालं नाही. लवकर सबमिट पण झाला फॉर्म. आणि इतके दिवस मी रोज भरायची, रोज फॉर्म भरायचे, दोन तीन वेळा भरायचे, ते एकदम कंटाळून गेलेले की एक म्हणजे अपलोड डॉक्युमेंट अपलोड केले की परत बॅक जायचं, सगळं काय ना काय व्हायचं, वैतागून गेलेले, मीच करत नव्हते फॉर्म भरत. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुमच्या जे गावामध्ये अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्या आय डीमधून तुम्ही करून बघा, होईल, किंवा तुमच्या फोनमध्ये पण करून बघा, पण हे लवकर होत नाही फोनमधून. मी स्वतःचा अनुभव सांगते, प्रत्येकजण म्हणतात की करा करा, पण मला स्वतःचा अनुभव सांगते की ते होत नाही आहे. आणि जरी तुमच्याकडे करायचं असेल तुम्हाला तर तुमचा तो नारी शक्ती दूत ॲप जुना असेल तो ॲप डिलीट करा, अनइन्स्टॉल करा आणि नवीन नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करा. नवीन ॲप डाउनलोड करा, परत लॉगिन करा आणि मग करून बघा, लगेच होऊन जाईल मग. आणि सगळ्यांना पडला प्रश्न की खरंच हे पैसे भेटणार आहेत का, तर हो, हे खरंच पैसे भेटणार आहेत. आणि हे आता आपला भाऊ भाऊ जे आहेत मुख्यमंत्री साहेब, तेच आम्हाला आपल्या आम रक्षाबंधनला आम्हाला देणार आहेत. ते एकदम दोन हप्ते देणार आहेत, म्हणजे पंधरा पंधराशे असेल तीन हजार असे हे आपल्याला येणाऱ्या रक्षाबंधनला ते आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. आणि प्रत्येकांना वाटतं की कोणतं अकाउंट असायला हवं, कोणतं अकाउंट पण चालेल, बँक अकाउंट, पण अकाउंटला आपला आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक असायला पाहिजे आणि आपला मोबाईल नंबर रजिस्टर पाहिजे आधार कार्डला.
आपण ह्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायला पाहिजे ते मी सांगते आता. मी स्वतः माझे कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केले ते सांगते. मी आधार कार्ड अप अपलोड केलेलं आहे. रेशन कार्ड माझं पिवळं पिवळं नाही आहे माझं रेशन कार्ड, केशरी कलरचं आहे. ते केशरी कलर कलरचं रेशन कार्ड मी अपलोड केले. कोणतं पण रेशन कार्ड चालतं, पिवळं किंवा केशरी. त्याचबरोबर मी माझं बँक पासबुक अपलोड केलेलं आहे, शाळा सोडल्याचा दाखला, एवढंच अपलोड केलेलं आहे मी. ह्या चारच गोष्टी अपलोड केलेल्या आहेत. आणि त्यानंतर एक लागतं हमीपत्र, आणि हे तुम्ही असं हमीपत्र झेरॉक्स काढून घ्या, या पी डी एफचा पी डी एफ घ्या, तुम्हाला भेटेल ऑनलाईन, आणि याचा झेरॉक्स काढा आणि हे हमीपत्र आहे याच्यात आपली सही करा आणि ह्या हमीपत्राचा फोटो काढा आणि हे हमीपत्र तुम्ही अपलोड करा. त्यानंतर तिथं आपल्याला एक आपला फोटो अपलोड करायचा असतो. तुम्ही कोणता तुमचा फोटो घेऊन अपलोड करू नका, म्हणजे फोटोचा फोटो काढून अपलोड करू नका. तुम्ही तुमचा लाईव्ह फोटो काढा त्या ॲपमधून, तर ते तुमचं सबमिट होईल. आणि तुम्ही अशा प्रकारे हा फॉर्म भरा. खूप इझी फॉर्म आहे, त्यात काही कुणी भरण्याची आवश्यकता नाही की तुम्ही बाहेर जा आणि पैसे द्या आणि भरून घ्या. असं तुम्ही फोनमध्ये तुमच्या भरू शकता. तुमचा जुना ॲप असेल तर तो नवीन ॲप घ्या आणि फॉर्म भरा. जर होत नसेल तर तुमच्या गावातील जे अर अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडून त्यांचा मोबाईल नंबर घ्या आणि तुम्ही त्यात लॉग इन करा. त्यांना फोन करून तुमच्या त्यांच्याकडून ओ टी पी घ्या आणि तुम्ही हे लॉग इन करून करू शकता. पाच मिनटाचं काम आहे, होऊन जाईल. आणि जर कोणी ॲप फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या, कारण पैसे भेटणार आपल्याला ना, तेवढेच आपला भाऊ आपल्याला रक्षाबंधनाला पैसे देणार आहे आणि म्हणून तुम्ही हे भरा फॉर्म. अजून काही नाही, असं सोपाच फॉर्म आहे, तुम्ही भरा. हमीपत्राचं हमीपत्र अपलोड करायला विसरू नका. त्यानंतर जर तुम्ही हा फॉर्म ऑफलाईन भरला म्हणजे जर त्यांच्याकडे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट दिले, तुम्ही जर अंगणवाडी सेविका आहेत ते तुमच्याकडे बोलणार की तुम्ही मला हा फॉर्म पण हार्ड कॉपी पण द्या, तर तुम्ही हार्ड कॉपी भरून डॉक्युमेंट सगळे झेरॉक्सला लावा आणि द्या. त्यानंतर तुम्हाला त्यांनी हे एक रिसिट देणार. एकदा इथं खालती आहे ना, इथे रिसिट तुम्हाला देतील. सगळ्यांनी हा फॉर्म भरा. चला तर मग आता बाय बाय.